नमस्कार जय महाराष्ट्र मी सुमंत दस मित्रांनो अत्यंत महत्वाचा असा विषय मी आपल्या समोर मांडण्यासाठी या माध्यमातून आलेलो आहे महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागानं काल दोन जाहिराती प्रकाश केलेल्या आहेत त्यामध्ये समुदाय आरोग्य अधिकारी सी ओ यांच्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर जागा भरण्याचं जाहिरात आहे आणि आरोग्य अधिकारी गट अ म्हणजे क्लासरूम अधिकारी त्याच्या चौदाशे चाळीस भरण्याचं त्यांनी काल जाहीर केलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये जाणीवपूर्वक असा अन्याय केलेला आहे की समुदाय आरोग्य अधिकाऱ्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या जागा जरी असतील एकोणीसशे चौऱ्याहत्तर जागा त्याच्यामध्ये वंजारी समाजासाठी जो प्रवर्ग आहे एन टी डी याच्या शून्य जागा त्या जाहिरातीमध्ये आहे त्याचबरोबर आरोग्य अधिकारी गट अ च्या ज्या जागा आहेत चौदाशे चाळीस त्याच्यामध्ये एन टीच्या ए बी सी डी या सर्वच प्रवर्गासाठी शून्य जागा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत म्हणजे सरकारचं ह्या प्रशासनाचं डोकं जर ठिकाणावर असेल आणि ह्या कशा पद्धतीने ह्या जाहिराती काढल्या जात आहेत ज्यांना जे आरक्षण दिलेले त्या आरक्षणाचा लाभ त्यांना दिलाच पाहिजे ह्या सर्व गोष्टींचा विचार करून जर ह्या सरकारला जाणीवपूर्वक जर जा असे वाद लावण्याचे काम करायचे असतील तर ह्याच्या परिणामाला देखील सरकारने भविष्यामध्ये दे सामोरं जायला तयार राहिलं पाहिजे मुख्यमंत्री साहेब तुम्ही जाणीवपूर्वक जी नौटंकी या महाराष्ट्रामध्ये लावलेली आहे ना जरा थोडं भानात्या प्रत्येकाचे दिवस बदलत असतात आज तुमच्या हातामध्ये सरकार आहे तुम्ही प्रत्येक समाजामध्ये वाद लावण्याचं काम करत आहात प्रत्येक समाजाला तुम्ही टार्गेट, का, टार्गेट काम टार्गेट करण्याचं काम करत आहात आणि विशेषतः वंजारी आणि ओबीसीला ला तुम्ही अन्यायकारक वागणूक देण्याचं काम फडणवीस साहेब तुम्ही करत आहात ह्याच्या मागचा विषय असा आहे की ज्या ज्या ठिकाणी वंजारी समाजाचा विषय येतो त्या ये त्या ठिकाणी एखाद्या माता भगिनीवरती एखाद्या मुलावरती जर वंजारी समाजातला अन्याय झाला किंवा त्यांचं जर काही कुंड कुणी अन्याय केलेला असेल समोरच्या व्यक्तीनं तुम्ही उघड उघड क्लीनचीट देऊन टाकता एखाद्या दे प्रवर्गामध्ये फक्त तुम्ही मताचा विचार करून जास्तीत जास्त कसं काय देता येईल जास्तीत जास्त मागण्या लगेच कशा मान्य करता येतील हा विचार करून तुम्ही त्या ठिकाणी वागता आणि तोच जर ओबीसीचा वंजारी समाजाचा कुठला विषय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मूग गिळून गप बसता का कारण आमचा हा वंजारी समाज तुम्हाला फुकट मत करतो म्हणून हे एक म्हणजे तुम्ही डोक्यातनं काढून टाका आज आमचे मुलं हुशार झालेले आहेत आज आमचे मुलं सुशिक्षित झालेले त्यांना आपलं काय फरक काय हे कळायला लागलेले आपल्यावरती कोण अन्याय करते हे कळायला लागलेले आपल्याला कोण जाणीवपूर्वक समाजाला वेटीस धरते हे आमच्या मुलांना कळायला लागलेले त्याच्यामुळे तुम्ही हिथून पुढे ती लोक तुमच्या सोबत असतील आमच्या वंजारे समाजाची ओबीसीची हे तुम्ही डोक्यातनं काढून टाका सर्वप्रथम मी या ठिकाणी या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो त्या ठिकाणी तुम्ही मध्ये जाऊन एका दिवसामध्ये एका आरोपीला <coughs> अगर त्या ज्यांच्यावर ते आरोप होतात त्यांना क्लिन चिप का कारण समोरची पीडिता ही वंजारी समाजाची आहे म्हणून आणि समोरचा जो त्या ठिकाणचा माझी खासदार आहे आहे म्हणजे तो तुम्हाला मत तुम्हाला मत वाटत मोठा मताच्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता म्हणून अरे लाजा वाटल्या पाहिजेत मुख्यमंत्री साहेब तुम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक जर तुम्ही आज बोरगरीबो सिमना आणि वंजारी समाजाला जर टार्गेट करत असाल तर ह्याचे परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये नक्कीच कळल्याशिवाय राहणार नाही माझी तुम्हाला या माध्यम विनंती की तात्काळ काल तुम्ही जो तुमच्या आरोग्य विभागानं जो दोन जाहिराती प्रकाशित केलेल्या आहेत त्या तात्काळ थांबून त्याच्यामध्ये दुरुस्ती करा करावी आणि ज्या एन टीच्या एबीसीडी आणि समुदाय आरोग्य अधिकाऱ्याच्या ज्या एन मध्ये ज्या शून्य जागा तुम्ही दिलेल्या आहेत त्याच्यावरती आमच्या आरक्षणाप्रमाणे त्या त्या पद्धतीने त्या आरक्षणाची संख्या त्या ठिकाणी जाहीर करून ते तुम्ही जाहिरात प्रकाशित करावी तुम्ही समजून घ्या तुम्ही आम्हाला आता वेड्यामध्ये काढू शकत नाही राहिला प्रश्न त्याच्यामध्ये शून्य याच्यासाठी येत असेल की बिंदू नामावलीचा विषय तुम्ही मध्ये जोडत असाल तर ते आम्हाला मान्य नाही बिंदू मध्ये जर एखाद्या विद्यार्थ्यानं ओपन मधनं जर तो लागला असेल आणि तो जर त्या ठिकाणी नंतर तुम्ही त्याला तिकडं कन्वर्ट करत असाल वीजी मध्ये किंवा एन टी डी मध्ये एन टी बी मध्ये तर ते आम्हाला मान्य नाही जो माणूस ओपन मधनं लागलाय त्याला ओपन मध्ये राहू द्या जो माणूस ज्या प्रवर्गामधनं राहिलेला आहे त्या प्रवर्गामधनं तुम्ही ह्या जाहिराती काढल्या पाहिजे तुम्ही ह्या त्या जाहिरातीमध्ये ते मेन्शन केलं पाहिजे परंतु तुमच्याकडनं असं होताना दिसत नाही माझं तुम्हाला परत परत आव्हान आहे तुम्ही एक समाजाला खुश करण्यासाठी अगर मताचा विचार करून जाणीवपूर्वक तुम्ही जर वंजारी एंटी त्याचबरोबर ओबीसी बांधवांना ग्राह्य धरत असताल तर ही तुमची खूप मोठी चूक आहे तुमचे आरोग्यमंत्री तुमच्या आरोग्य विभागाचे सचिव आणि स्वतः तुम्ही फडणवीस साहेब मुख्यमंत्री तुम्ही डोकं भानामध्ये ठेवा आणि हे जे असले बोगस तुम्ही जाहिराती काढताय कुणाला तरी खुश करण्यासाठी तुम्ही जाहिराती काढताय आणि ओबीसी नवर अन्याय करण्यासाठी तुम्ही जे जाहिराती काढताय हे तुम्ही तात्काळ थांबवा अन्यथा भविष्यामध्ये तुम्हाला परिणामाला सामोरं जावं लागेल हे तुम्ही लक्षात घ्या आज महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तसेच या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या आमच्या परळी मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे साहेबांनी या विषयावर ते आवाज उठवलेला आहे अनेक विविध सामाजिक संघटनाचे लोक यावरती आवाज उठवतो आम्ही देखील या लढ्यामध्ये सहभागी झालेलो आहे माझी सर्व विनंती आहे तरुण बांधवांना आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की जास्तीत जास्त हा काय यांनी जो अन्याय करण्याचा प्रकार लावलेला नाही सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे त्याच्यामुळं हे शेअर करा आणि त्याचबरोबर सर्वांनी सोशल मीडियावर ते आवाज उठवा की आमच्या अधिकाराच्या आमच्या हक्काच्या जागा जाहिरातीमध्ये असतील तर आणि तर अन्यथा थांबा हे आव्हान सर्व माझ्या बांधवांनी भगिनींनी सोशल मीडियावरती करायचंय आणि या सरकारला दाखवून द्यायचे की आपणही कमी नाहीये आपली ताकद कमी नाहीये आणि तरी यांना कळत नसेल तर माझ्या वंजारी समाजातील एन टी प्रवर्गातील माझ्या बांधवांना एक विनंती आहे की हा भारतीय जनता पार्टीपासून थोडस लांब धन्यवाद महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रत्येक अपडेट फक्त कॉम्बो राजकारणवर लाईक फॉलो करा says